उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला शब्द पाळला. अविनाश ठाकरे यांची मध्यस्थी आली कामाला. नुकसान झालेल्या पिकांच्या भरपाईकरता ई पीक सर्वेची अट रद्द.
काही दिवसांपूर्वी काटोल येथील शेतकऱ्यांनी पीक विम्यासंबंधी उपोषण केलं होतं. जोपर्यंत उपमुख्यमंत्री फडणवीस आश्वासन देत नाहीत तोपर्यंत उपोषण सुरूच राहील अशी भूमिका शेतकरी आंदोलनकर्त्यांची होती. अविनाश ठाकरे यांनी यात मध्यस्थी करून शेतकरी उपोषणकर्ते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बैठक घडवून आणली होती. या बैठकीत ई पीक पाहणी अट रद्द करण्यात यावी अशी मागणी देखील उपस्थित केली होती. अविनाश ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या लक्षात आणून दिलं की अनेक शेतकऱ्यांना मोबाईलवरून ई पीक पाहणीची प्रोसेस करता येत नाहीये, त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकरी या लाभापासून वंचित राहत आहेत, त्यामुळे ही अट रद्द करण्यात यावी. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिलं होतं की मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा करून निर्णय घेतो. आणि आता परळीमध्ये अत्यंत महत्त्वाची घोषणा करण्यात आली आहे. सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान देण्यासाठी ई पीक पाहणीची अट रद्द करण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. गेल्या वर्षी ज्या ज्या शेतकऱ्यांनी कापूस आणि सोयाबीन पिकवला होता त्या शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजाराचं अनुदान देण्याचा निर्णय घेतला गेलाय. हे अनुदान दोन हेक्टरच्या मर्यादेत जाहीर करण्यात आलंय. ज्यांनी वीस गुंठ्यांपेक्षा कमी जमिनीवर लागवड केली आहे अशा शेतकऱ्यांना किमान एक हजार रुपये आणि दोन हेक्टर जमिनीवर लागवड केलेल्या शेतकऱ्यांना दहा हजार रुपये अनुदान देण्याचा निर्णय झालाय. सातबाऱ्यावर कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी अशी नोंद असेल अशा शेतकऱ्यांना याचा लाभ देण्यात येणार आहे. या निर्णयामुळे मराठवाडा, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे.
आणि आज या ठिकाणी आपण शेतकऱ्यांच्या सोयाबीन कापसाला चांगला भाव मिळाला पाहिजे आणि या शेतकऱ्यांचं कल्याण झालं पाहिजे. पाच हजार रुपये हेक्टरी सोयाबीनला आणि कापसाला देण्याचा निर्णय घेतोय आणि दोन हेक्टर पर्यंत ती मर्यादा असेल आणि त्यामध्ये तुमचं ते ई पीक पाणी वगैरे आपण थोडं बाजूला ठेवतोय. सात बाऱ्यावर ज्याची नोंद आहे सोयाबीन कापसाची त्याला हे पैसे देण्याचा निर्णय आपण आज घेतोय.